कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज आहे ना आम्ही चतुर्शृंगी ना देवीचं दर्शन घेण्यासाठी गेलो गेलोय बरं का. तर अ, तुम्ही बघत राहा, आम्ही तिथं खूप खरेदी पण केली, मस्त निवांत देवीचं दर्शन बी घेतलं आणि आमच्या बाळाने बी दर्शन घेतलं. आणि तिथं मी एक
हाय कर हाय.
या.
आमच्या जवळ आले होते.
हा आणि हे फॉरेनर होते का, तर ते आमच्या बाळाबरोबर मस्त बोलत होते. मग आम्ही पण बोललो आणि हे म्हणे त्या ड्रेसचे ना दीडशे रुपये घेत आहे, म्हणजे त्या ड्रेसवर फोटो काढायचे. म्हटलं जाऊन दे बाबा, आपण आपला फोटो काढून जाऊ. ते म्हणे चला मग. मग ते आमचं बाळ इकडून तिकडून इकडून तिकडून त्याचं काम.
बुवा काय ते बुवा
चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात.
तिथे ना दोन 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 रांग आहे बरं का, म्हणजे एक आहे ना पासवाली आणि एक बिना पासवाली. तर आम्ही ना बिना पासवाली लाईननी सरळ गेलो आणि ते लय उंच होतं ना, पण बघा खूप गर्दी आहे म्हणजे. आणि सात वाजायची वेळ होती नाही का, तर आता गर्दी खूप वाढत होती. तर म्हटलं पटकन जाऊ दर्शन घेऊन येऊ.
मागं बघ ना, मागं बघ ना.
आता या या रांगेत आहे ना आम्ही खूप चालायला लागतं नाही का, वाकडं तिकडं वाकडं तिकडं. मग शेवट आम्ही ना सगळेजण वाकडं तिकडं वाकडं तिकडं चालत होतो.
काय माहिती किती राऊंड मारायचे.
आणि मग तिथं ना एक रांगोळी होती नाही का, इतकी छान रांगोळी काढली होती, लय छान होती नाही का.
वाव,
मग म्हटलं तिचा एक फोटो घेतला आणि आम्ही सरळ गेलो वरती. वरती गेल्यानंतर मग मी पण थोडंसं मायराला घेतलं, कारण कांचन खूप उंच चढली होती तिला घेऊन. त्यानंतर मग मी घेतलं थोडंसं नाही का. मग आता ती आणि मी आम्ही दोघं मस्ती करीत करीत आहे ना वरती चाललो होतो नाही का हळूहळू, कारण की त्या जागी चढ आहे थोडासा, त्यानंतर थोडंसं सपाट आहे, असं काही चढायला आहे.
जात
तर याचनुसार मग आम्ही गेलो वरती आणि तिथं
एकदम प्रसन्न वाटत होतं तिथे गेल्यावरती. आणि मला एकच काम होतं, व्हिडिओ काढायचं, कारण मायरा तर तिच्या पप्पांकडे होती. आणि हे मला सांगत होते, अगं तिथं कोणता तरी हिरो आलाय, हिरो आलाय. मला हिरो पण दिसत नव्हता आणि नेमकी कोणता हिरो होता मला ते अजूनही कळालं नाही, कोणता हिरो होता हो.
आणि तो हिरोचं नाव बी नाही माहिती मला, पण हिरो आहे तो, भारी हिरो आहे. दाखवतो तुला, पुढे मी व्हिडिओ घेतलाय.
हा ते म्हणताय व्हिडिओ घेतला. आणि हे बघा किती छान मस्त वाटतंय ना पाहिलं पाहिलं. मला तर लय आनंद झाला होता बरं का. आणि आमच्या बाळाला पण.
हम्म, आमचं बाळ बी म्हणते मला बी आनंद झाला. तर मग आम्ही काय केलं माहिती आहे का, म्हटलं थांब त्या हिरो दाखवतो तुला. ती म्हणत होती ना कोणता हिरो आहे, म्हटलं थांब त्याचा त्याचा बघ हा हा हिरो आहे, तुम्ही याला ओळखत असाल तर कमेंटमध्ये याचं नाव सांगा बरं का.
हा हे बघा हाच आहे ना
म्हणजे मी याचे खूप पिक्चर पाहिलेले, पण मला यांचं नाव माहीत नाही नेमके. तर मग हा हिंदी आहे, हिंदीचे ना, हिंदी का मराठी आहे ठीक आहे, पण छान आहे.
हिंदी.
त्यानंतर मी दर्शन घेतलं आणि मी लांबूनच व्हिडिओ काढला, कारण कसं आपला नंबर आला का मग आपण दर्शनात गुंगा असतो ना, मग दर्शन घेताना कोण व्हिडिओ काढेल ना.
मग मी दर्शन वगैरे घेतलं.
मग हिने लांबूनच व्हिडिओ काढला माझा पण, आणि मी पण तिचा एक व्हिडिओ काढला. तर मग छान असं. आणि आम्ही इतकं दमलो होतो वरती गेल्यावर कुठंतरी खाली बसायचं. पण मेन म्हणजे काय माहिती का, आमच्या बाळाला त्यांनी बुंदीचा प्रसाद दिलता आणि आम्हाला एक एक केळी दिलती. अरे बापरे, म्हटलं काय आहे. मग आम्ही ना थोडीशी जागा पाहिली आणि तिथं जागा बसण्यासाठी लगेच गेलो नाही का तो आम्ही.
आताशी चालू झालाय.
आणि मायरांनी पण प्रसाद खाल्ला. मग शेवटी आम्हाला जागा भेटलीच, मग आम्ही तिथं जा गेलो मस्तपैकी तिथं बसलो, त्यानंतर प्रसाद वगैरे खाल्ला. आणि जो प्र जो कचरा आम्ही केला ना तो आम्ही आमच्यासोबत बॅगेत भरून नेत असतो. तर मग सेम तसं सगळं भरलं आणि पुन्हा एकदा तिला
माऊ धर, चल चल जायचं आता आपल्याला.
आज मस्त छान दर्शन घेऊन तिथं छान बसून वगैरे आता आम्ही घरी चाललोय. बघू अजून वाटेत काय भेटतंय का.
खाली पाय, खाली पाय, पायरी.
अरे निस्ती इकडं पळ, या गल्लीतून जाय, त्या गल्लीतून जाय, अगं एका ठिकाणी थांब बाई. मला इतका वैताग आला. मी तिला म्हटलं तुला जे घ्यायचं ते घे. आणि हे बाळ सुद्धा माझ्या बरोबर होतं, ते बी असंच म्हणत होतं, मम्मी कुठे जाते इकडं तिकडं. मग आम्ही शेवट आम्ही दोघं पण बाहेर उभं राहिलो. ती गेली दुकानात, तिला म्हटलं तुला जे घेऊन यायचं ते घेऊन ये. मग शेवटी तिने आणलंच.
अजून तिकडे जाऊ.
चल पुढं.
इकडे.
इकडे बांगड्या बघ, बांगड्या इकडे बघ, बांगड्या बांगड्या बघ ना बांगड्या. आमच्या मॅडमची अशी खरेदी चालू राहणार, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.